K N H News twenty-four.
प्रजासत्ताक दिनी नगर मनमाड महामार्गावर भीषण अपघात, अठरा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. नगर मनमाड महामार्गाची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रात रक्तरंजित महामार्ग म्हणून झाली आहे. नेमक्याच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी उत्सवाचे वातावरण सुरू असताना राहुरी शहरातून जाणाऱ्या या महामार्गावर संथ व निष्काळजी रस्ते कामामुळे मृत्यूचे तांडव घडले. एकाच दिवशी झालेल्या दोन भीषण अपघातांत अठरा वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू, तर तीन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. पहिला अपघात गाडगे आश्रम शाळेसमोर घडला. गोटुंबा आखाडा येथील संकेत सखाराम बाचकर, वय अठरा, हा आपल्या मित्रासोबत ध्वजारोहण कार्यक्रमासाठी दुचाकीवरून जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रकने त्याच्या दुचाकीला धडक दिली. रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि संकेत ट्रकच्या चाकाखाली आला. या भीषण अपघातात संकेतचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकीवरील दुसरा तरुण श्रीकांत हापसे याचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दुसरा अपघात राहुरी बस स्थानकासमोर घडला. रस्त्यावर पसरलेल्या खडीमुळे दुचाकी घसरून प्रसाद गागरे आणि सार्थक आहेर हे रस्त्यावर पडले. याचवेळी मागून येणाऱ्या आयशर टेम्पोने त्यांना उडवले. या अपघातात प्रसाद गागरे गंभीर जखमी झाला असून त्याचा हात व पाय दुखापतग्रस्त झाले आहेत, तर सार्थक आहेर किरकोळ जखमी झाला आहे. नगर मनमाड महामार्गावरील काम गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत संथ गतीने सुरू असून कोणतीही योग्य सुरक्षा व्यवस्था न करता रस्त्यावर खडी टाकण्यात आली आहे. त्यामुळे दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांचे जीव सतत धोक्यात येत आहेत. या अपघातांना प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रजासत्ताक दिनीच निष्पाप विद्यार्थ्याचा बळी गेल्याने राहुरी शहरात तीव्र संतापाची भावना असून तात्काळ उपाययोजना न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.